जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया तेवीस मार्च शनिवार लासलगाव, सोलापूर, पुणे, धुळे, येवला आणि पिंपळगाव बसवंत येथील आजचे live कांदा मार्केट काय मार्केटमध्ये भाव निघाले सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. बाजार समिती सोलापूर दिनांक तेवीस मार्च शनिवार एकूण कांदा आवक एकशे ऐंशी गाड्याची, कमीत कमी दर भेटला नऊशे, सर्वसाधारण एक हजार शंभर आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे एक हजार सहाशे. बाजार समिती लासलगाव दिनांक तेवीस मार्च शनिवार एकूण कांदा आवक एकशे पंच्याहत्तर गाडी, उन्हाळी कांदा कमीत कमी दर भेटला आहे एक हजार दोनशे, सर्वसाधारण एक हजार तीनशे पन्नास आणि जास्तीत जास्त एक हजार चारशे पन्नास. बाजार समिती धुळे दिनांक तेवीस मार्च शनिवार एकूण कांदा आवक एक हजार त्रेचाळीस क्विंटलची, लाल कांदा आहे, कमीत कमी दर भेटला आहे शंभर, सर्वसाधारण एक हजार एकशे सत्तर आणि जास्तीत जास्त एक हजार तीनशे वीस. बाजार समिती पुणे पिंपरी दिनांक तेवीस मार्च शनिवार एकूण कांदा आवक चार क्विंटलची, कमीत कमी दर हजार, सर्वसाधारण एक हजार एकशे पन्नास आणि जास्तीत जास्त एक हजार तीनशे. बाजार समिती येवला दिनांक तेवीस मार्च शनिवार एकूण कांदा आवक तीन हजार पाचशे क्विंटलची, उन्हाळी कांदा आहे, कमीत कमी दर भेटला आहे पाचशे, सर्वसाधारण एक हजार तीनशे पन्नास आणि जास्तीत जास्त एक हजार चारशे पन्नास. बाजार समिती पिंपळगाव बसवंत दिनांक तेवीस मार्च शनिवार एकूण कांदा आवक पाच हजार तीनशे क्विंटलची, उन्हाळी कांदा कमीत कमी दर भेटला आहे तीनशे, सर्वसाधारण एक हजार तीनशे पंच्याहत्तर आणि जास्तीत जास्त एक हजार पाचशे अकरा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा.